श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्याचा पहिला दिवस हा 25 जुलैला असणार आहे. तर 25 जुलै ते 23 ऑगस्टपर्यंत आपल्याला श्रावण महिना साजरी करायचा आहे. आता श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावण महिना खरं तर सगळेच महिने तेवढे महत्त्वाचे असतात, पण श्रावण महिना हा खूप जास्त सात्विक आणि पवित्र मानला गेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला माहिती आहे की जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे. आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे भगवान शिवांचं आहे. ह्या सृष्टीमध्ये चराचरामध्ये भगवान शंकर हे वास करत असतात. श्रावण महिना खरं तर बघा आपण स्वामीचरित्र सारामृत अगदी गुरुचरित्र कुठल्याही महिन्याला आपण करू शकतो, पण श्रावण महिन्यामध्ये मग घरोघरी शिवलीलामृत आणि नवनाथ पारायण याची प्रथा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण कसं करावं, एक दिवसीय कसं करावं, 3 दिवसीय कसं करावं, अगदी 7 दिवसात कसं करावं, हे सगळे नियम अटीसहित मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात आधी शिवलीलामृत पारायण कसं करावं किंवा ते का करावं, महत्त्वाचा प्रश्न की हे पारायण का करावं, तर गंडांतर टळतं, मनोकामना पूर्ण होतात, हितशत्रू असेल तर आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी आणि भगवान शंकरांची कृपा आपल्यावर मिळावी. आपलं जर काही पाप असेल तर त्याच्यातून आपल्याला मुक्तता मिळावी. काही तर संघर्ष चालू आहे आयुष्यात, अगदी संतान प्राप्तीमध्ये, मग आता संसारिक अडचणीसुद्धा निवारण्यासाठी भगवान शिवांची पूजा केली जाते आणि शिवलीलामृत पारायण केलं जातं. तुमचे असंख्य असे जे काही त्रास आहे, जे काही वेदना आहे तर तुम्हाला चालू आहे, जे शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट असेल तर नक्कीच जेव्हा तुम्ही भगवान शिवांची उपासना करत असता, शिवमंत्र पठण करत असता, तेव्हा तुमच्या शरीरातून हे तुमचं जे काही आर्थिक, मानसिक, शारीरिक जे काही संकट आहे तर याच्यातून तुमची आत्मा तो तुमचं मन याला मुक्त करतं. नक्कीच भगवान शिवांची उपासना किंवा त्यांचं मंत्र स्तोत्र जे पठण करत असतं, जो श्रवण करत असतो ना, तर त्याला याचा काही त्रास जास्त होत नाही. मग याच्यामध्ये येतं ते तुमचे आर्थिक, शारीरिक, मानसिक जे काही कष्ट आहेत त्याच्यातून तुमचे आत्मा हे मन शुद्ध करण्याचं काम करत असतं. आता आपल्याला कळालं की शिवलीलामृत पारायण का करावं. आता हे कसं करावं, तर श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. तुम्हाला कुठल्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता. अगदी तुम्ही सोमवारी पारायणाला सुरुवात केली तरी चालेल किंवा कुठल्याही दिवशी केली तरी चालेल. आता पारायण म्हटलं तर पारायण का करावं हे तर कळालं आणि दुसरं येतं ते नियम काय आहेत. तर पारायणाची मांडणी करावी लागते का, तर नियम म्हटलं की ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्या पद्धतीने खूप काही नियम नाही आहेत. पण हो, शिवलीलामृत पारायण करण्यासाठी अगदी तुम्ही 3 दिवसाचं करणार असाल, 7 दिवसाचं करणार असाल किंवा 15 दिवसाचं करणार असाल. आता हे 15 दिवस का सांगितले तर बघा, शिवलीलामृत ग्रंथात टोटल 14 अध्याय आहेत, पण आता 15वा अध्याय याच्यामध्ये ॲड झालेला आहे. तर तो 15वा अध्याय पठण नाही केला तरी चालेल, 14 अध्याय पठण करायचे असतात. आता आता हे 14 अध्याय जर तुम्ही 7 दिवसाचं केलं तर रोज 2-2 अध्याय, कारण शिवलीलामृत अध्याय बऱ्यापैकी मोठे आहेत, तर जर तुम्ही 2 अध्याय पठण केले 7 दिवसात तुमचं पारायण होतं, किंवा 3 दिवसाचं जर पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 5 अध्याय, दुसऱ्या दिवशी 5 अध्याय, तिसऱ्या दिवशी 4 अध्याय या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. एक दिवसीय पारायण पण तुम्ही करू शकता, पण एक दिवसीय पारायण करण्यासाठी तुमच्याकडे तेवढा स्टॅमिना आहे का? कारण तुम्हाला बराच वेळ बसावं लागेल, अगदी दिवसभर म्हटलं तरी चालेल. एवढं म्हणजे बराच वेळ म्हणजे दिवसभर म्हणजे आता थोडंसं पहाटे वाचलं, मग थोडंसं गॅप घेतला, घरातली कामं केली, मग प्रदोषकाळी केलं, असं तरी चालतं. एका बैठकीत केलं पाहिजे असंच नाही आहे. तर ज्यांची इच्छा आहे किंवा ज्यांना करणं शक्य नाही होत तर त्यांनी एक दिवसीय करावं. पण मला जर विचाराल तर 7 दिवसाचं पारायण करणं अतिशय उत्तम असतं, कारण 2 अध्याय आपण जेव्हा पठण करत असतो नुसतंच ओळीवर बोट ठेवून नाही होत, त्याच्यातले प्रत्येक वाक्य वाक्य ना वाक्य शिवलीला अमृत ग्रंथ किंवा कुठलाही ग्रंथ तो तुम्हाला आयुष्य कसं जगावं आणि ते म्हणजे आयुष्य जगण्याचा मार्ग देत असतं, म्हणून मन लावून पठण करायचं असतं. मग आता 7 दिवसाचं केलं तर अतिशय उत्तम, 3 दिवसाचं केलं तरी चालेल, पण एवढा वेळ तुमच्याकडे असावा. तुम्हाला समजलं, 3 दिवसाचं, 1 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. नियमामध्ये काय आहे तर 7 दिवसाचं करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता मी तुम्हाला सांगितलं की 15 दिवसाचं पण तुम्ही पारायण करू शकता. आता हे 15 दिवसाचं पारायण कसं करावं तर रोज एक एक अध्याय पठण करावा. अर्थात तुम्ही 15 दिवसाचं पारायण तुमचं चालणार आहे तर ते येतं ते मासिक धर्म, त्याच्यामध्ये येते रक्षाबंधन. मग तुम्हाला गावाला जायचं आहे, तुम्ही जेव्हा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतात तेव्हा तुम्हाला पराण्यवर्ज्य आहे, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही आहे. रक्षाबंधन आहे, तुम्ही भावाला ओवाळायला जाऊ शकता, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही आहे. जे काही असणार आहे ते घरातलंच खाणार आहे आणि कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर हे 15 दिवस हे 2 नियम तुमच्याकडून होणार आहे का? तर 7 दिवसाचं असेल तर 2-2 अध्याय तुम्ही पठण करून तुम्ही करू शकता. तर अगदी मासिक धर्म ज्या दिवशी संपतो तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. आपल्याला आपल्या मासिक धर्माची तारीख माहिती असते, त्या पद्धतीने तुम्ही पारायण करावं. अगदी ताई आम्ही पारायण करायला सुरुवात केली, आमचा मासिक धर्म 8 दिवसानंतर होता, मग तो अगदी लवकर आला. मग अशा वेळेस तुमचा मासिक धर्म होऊन जाऊन द्या, नंतर तुम्ही पठण करू शकता किंवा घरात जर कोण असेल तर त्यांच्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्या. खरं तर हे पारायण असं सोडू नये, हे पारायण 7 दिवसाचं असतं, संकल्प केलेला असतो, म्हणून आधीच सांगते की मासिक धर्म झाल्यावरच तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. बाहेरचं खाऊ नये, परान्यवर्ज्य, हॉटेलचं वर्ज्य आणि शक्य असेल तर तामसी वृत्ती पदार्थ आता खायचे नाही आहेत, म्हणजेच कांदा लसूणसुद्धा वर्ज्य आहे. बाकी कुठले नियम नाही आहेत. शक्यतो खाली सतरंजी टाकून झोपण्याचा प्रयत्न करा. ज्यांना पाठीचा मणक्याचा त्रास आहे, ज्यांनी खाली बसू शकत नाही तर त्यांनी पलंगावर झोपलं तरी चालेल, पण गादीवर झोपू नये. बारीक सारीक नियम आहेत, खूप काही नियम नाही आहेत. आता हे नियम झाले. आता ज्या दिवशी तुम्ही उपासना करणार आहात, पारायणाला सुरुवात करणार आहात, त्याच्या आदल्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करायची आहे. त्यांना एक 21, 51, 11, 108 बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करावा. मांडणी करायच्या आधी म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही पारायणाला बसणार आहात त्याच्या आधी शुश्रूषभूत होऊन भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा काळ हा प्रदोषकाळ मानला गेला आहे. म्हणजेच काय की सूर्यास्ताच्या आधीचा 1.5 तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा 1.5 तास, म्हणजेच काय तुम्ही 4 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता संध्याकाळी. ज्यांना हे करणं शक्य होत नाही तर त्यांनी पहाटे उठूनसुद्धा पारायण करू शकता. मग ताई आम्हाला तेही करणं शक्य होत नाही, आम्ही दुपारी वाचू शकतो का? तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण भगवान शंकरांच्या उपासनेचा महत्त्वाचा टाईम हा प्रदोषकाळ मानला गेला आहे. आता मांडणी करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, फूल ठेवावं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि संकल्प करावा. भगवान शंकरांना प्रार्थना करावी की मी ह्या या कार्यासाठी शिवलीला अमृत ग्रंथाचं एक पारायण करत आहे, माझ्याकडून तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या, कारण करता करविता परमेश्वर आहे, आपण कोणी नाही. हे करून झाल्यावर तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांना आता मांडणी सेपरेट करायची का? तर तुम्ही देवघरातच बसून पठण करणार असाल तर तुम्ही देवघरातच मांडणी करायची काही गरज नाही आहे. पण तुमची जर इच्छा असेल मग 7 दिवस काय होतं ना की शिवपिंड एका जागेवर असते, मग त्याच्यामुळे तुमची सेवा झाली की तुम्ही परत ती देवघरात ठेवता. तर त्याच्यापेक्षा जर तुम्ही देवघरातच बसूनच पारायण करणार असाल तर हरकत नाही. ताई आम्ही देवघरात जागा नाही आहे, मग तुम्ही खाली म्हणजे देवाच्या साईडला तुम्ही करू शकता मांडणी, पण करायची गरज नाही आहे. जर देवघरात करणार असाल तर अर्थात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची असते. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर शिवपिंड ही एका तामणात घ्या. 108 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करताना भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा. पाण्याने करा, दुधाने करा, जसं शक्य होईल त्या पद्धतीने अभिषेक करावा. शिवपिंड तामणातून बाहेर काढून ती स्वच्छ करावी, भस्म अर्पण करावा. तुमच्याकडे पांढरं फूल असेल, निळं फूल असेल ते अर्पण करावं. बेल 1, 21 ते अर्पण करावे, प्रार्थना करावी आणि नंतर सेवेला सुरुवात करावी. मग जसं 7 दिवसाचं करणार असाल तर रोज 2 अध्याय तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने पहिल्या दिवशी सेवा करून झाली की दुसऱ्या दिवशी पण करायची का? आता रोजची देवपूजा आपण करत असतो, तुम्हाला रोज भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक घालायची गरज नाही आहे. आता हे सगळं करून झाल्यावर उद्यापन कसं करायचं? उद्यापन अतिशय साधं आणि निस्वार्थ भक्तीने सेवा करायची असते, कारण परमेश्वर सगळ्या गोष्टीचा साक्षी असतो. एखाद्या शिवमंदिरात जाऊन तुम्ही अगदी यथाशक्ती तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, कुठल्याही प्रकारचे तांदूळ तुम्ही 1.25 किलो किंवा 1.25 पावशेर ते तांदूळ घेऊन आणि एक पांढरं वस्त्र आपण भगवान शंकरांच्या त्या मंदिरात जाऊन अर्पण करावं. त्या मंदिरात गुरुजी असेल तर त्यांना दान करावं. तिथे कुठलेही गुरुजी नसतील तर एखाद्या गरजूला तुम्ही तांदूळ आणि पांढरं वस्त्र दान करू शकता. या पद्धतीने उद्यापन तुम्हाला करायचं आहे. हे झालं नियम सांगितले. ताई आम्हाला खाली बसता येत नाही, मग काय करावं? मग तुम्ही टेबल खुर्चीवर पारायण करू शकता. देव फक्त तुमची भक्ती बघत असतो. ताई मला 7वा महिना आहे, मी प्रेग्नंट आहे, तर मी पारायण करू शकते का? बघा, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण 7वा महिन्यातही करू शकता.
काही अडचण नाही आहे, पण अगदी जीवाचा अट्टहास करून उपवास करायची गरज नाही आहे. श्रावण महिन्यात देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही प्रेग्नेंट आहात, अगदी तुम्ही नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे तर उपवास करण्याचा अट्टहास करू नका, कारण आता तुम्ही एक आई म्हणून जास्त महत्त्वाचं आहे. एक वर्ष सेवा नाही केली तरी काही बिघडत नाही. ज्यांची इच्छा आहे की नाही तर आम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तर आम्हाला 7वा महिना आहे, 8वा महिना आहे, 9वा महिना आहे तर तुम्ही करू शकता, हरकत नाही. 7व्या महिन्यानंतर शिवमंदिरात जाऊन पूजा करायला सांगत नाहीत, कारण आपल्याला विटाळ लागलेला असतो. दुसरं म्हणजे येतं असं म्हटलं जातं की शिवमंदिरात नागाचा फणा असतो. आपण जेव्हा शिवमंदिरात जातो तेव्हा शिवलिंगावर नागाचा फणा असतो, मग त्याची दृष्टी आपल्या बाळावर पडते तर कालसर्पदोष तयार होतो असं म्हणतात. म्हणून 7व्या महिन्यानंतर महिला जात नाहीत. याचं दुसरं कारण मी तुम्हाला सांगितलं. मग तुम्ही घरातही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, तुम्ही सोमवारची पूजा करू शकता, काहीच अडचण नाही आहे. या पद्धतीने तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अतिशय सुंदर हा ग्रंथ आहे. आपण वर्षभरात शिवलीलामृताचं ग्रंथाचं पारायण करणं ज्यांना होत नाही तर त्यांनी या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करावी आणि पारायण करावं. तुम्हाला माहिती आहे शिवलीलामृत ग्रंथाचं प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. मग तो ऋणमुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, गर्भधारणा व्हावी, आपला पापाचा नाश व्हावा, गंडांतर टळावा अशा विविध कारणांसाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं जातं. एक अध्याय वाचण्यापेक्षा जर सगळं पारायण केलं तर या सगळ्या कर्मातून, या सगळ्या भोगातून आपली मुक्तता होते. आपला जन्म झालेला आहे ते काही ना काही फेडण्यासाठी खूप काही घेऊन आलेलो आहोत आपण, ते फेडण्यासाठीच आपला अट्टहास चालू आहे. चांगल्या मार्गातून काही लोक वाईट मार्गातून ते फेडत असतात. आपल्याला चांगले कर्म करायचे आहेत आणि ह्या जन्मात जे काही करणार आहे ते ह्या जन्मात मिळणार आहे आणि त्याच्यानंतरचा जन्म मिळू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. पण म्हणून या जन्मात नामस्मरण करा, खूप जास्त चांगले कर्म करा आणि याच्यानंतरच्या कलियुगात आपला तर लवकर जन्म होऊ नये किंवा मिळू नये हेच आपल्याला मुक्तता मिळावी आणि परत कुठलाच जन्म मिळू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि जे भगवान शंकरांच्या हातात आहे, म्हणून त्यांची या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त उपासना करा. पारायण कोणीही करू शकतं, मुलगा मुलगी स्त्री पुरुष असं काहीच मनात आणायचं नाही. ताई मी विधवा आहे, मी करू शकते का? तर भगवान शंकरांच्या किंबहुना प्रत्येक परमेश्वराच्या जगातल्या पाठीवर कोणीही सेवा करू शकतं असं कुठलंच बंधन नाही आहे. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. हे सगळं कार्य संपलं नंतर तुम्ही सेवा करू शकता. तर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण जास्तीत जास्त लोकांनी करावं. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.